नमस्कार, MTV news मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातम्या पुढील प्रमाणे.
जालना जिल्ह्यात असलेल्या भोकरदन तालुक्यातील पिंपरी तळेगाव एकेफळ येथील गावामध्ये बैलपोळा हा सण अगदी मोठ्या उत्साहात आनंदात 2 दिवस साजरा करण्यात येतो. हा सण म्हणजेच आपल्या शेतात रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा बळीराजा म्हणजेच बैलपोळा व दुसऱ्या दिवशीही पाडवा भरवतात. महाराष्ट्रातील सणांपैकी एक पवित्र सण अशा या भारत कृषीप्रधान देशात शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, म्हणून शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असे म्हणतात. पण हे धान्य ज्याच्या जीवावर पिकवतो म्हणजेच सर्जा राजा आहे, त्या नंदी बैलाची सजावट करून त्यांची गावातील पारावरून व गावामधून मिरवणूक काढून त्यांची घरोघरी जाऊन मोठ्या थाटामाटामध्ये पूजा करून त्यांना पुरणाची पोळी खाऊ घालतात व दुसऱ्या दिवशीही त्यांचा पाडवा भरून मिरवणूक काढतात. प्रतिनिधी अंकुश अंभोरे, MTV news Marathi, Jalna.